लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. राहुल गांधींनी काँग्रेसच्या एका tempo चालकाच्या घरी भेट दिली. त्यावेळी तेथे जमलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन सुरू करण्यात आलं. राहुल गांधी यांच्या हस्ते आज कोल्हापुरातील कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे आज कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. सकाळी त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. मात्र राहुल गांधी विमानतळावर पोहोचण्यापूर्वीच कोल्हापुरातील भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. राहुल गांधी यांनी sanwidhan आणि आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. भाजपकडून राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. राहुल गांधींनी काँग्रेसच्या एका tempo चालकाच्या घरी भेट दिली. त्यावेळी तेथे जमलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आंदोलन सुरू करण्यात आलं. राहुल गांधी यांनी विमानतळावर पोहोचताच बाहेर रस्त्यावर भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. शिवाय राहुल गांधी यांनी कोल्हापुरातील एका सामान्य tempo चालकाच्या घरी जात तेथे चहापान घेतले. त्यावेळी तेथे बाहेर रस्त्यावरच भाजप कार्यकर्त्यांनी जमा होत घोषणाबाजी केली. राहुल गांधी हे आरक्षणाविरोधी आहे असं म्हणत भाजपच्या कार्यकर्त्यांनी तेथेच आंदोलन सुरू केलं. दरम्यान आंदोलनस्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला असून भाजप कार्यकर्त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. राहुल गांधी यांच्या वाहनांचा ताफा ज्या मार्गावरून जाणार आहे त्या दिशेने काळे झेंडे दाखवण्यासाठी भाजप कार्यकर्ते धावत होते. त्यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. भाजप कार्यकर्ते राहुल गांधी यांच्या निषेधाच्या घोषणा देत होते. राहुल गांधींनी अलीकडे आरक्षण आणि संविधानासंदर्भात काही वक्तव्य केली आहेत. त्याविरोधात निषेध म्हणून आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवणार असं भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. राहुल गांधी कोल्हापुरात आल्यानंतर भाजप कार्यकर्ते पक्ष कार्यालयाबाहेर काळे झेंडे घेऊन जमले होते. त्यामुळे काही काळ तणावपूर्ण वातावरण बनलं होतं. काँग्रेस नेते राहुल गांधी शनिवारी कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापूरमध्ये राहुल गांधींविरोधात भाजप कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. राहुल गांधींच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत भाजप कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला. राहुल गांधी यांच्या हस्ते आज कोल्हापुरातील कसबा बावडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. मात्र राहुल गांधी सकाळी कोल्हापुरामध्ये दाखल झाल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना काळे झेंडे दाखवत घोषणाबाजी सुरू केली. राहुल गांधी जेथे जेथे जाणार आहेत तेथे तेथे भाजप कार्यकर्ते काळे झेंडे घेऊन उपस्थित असल्याने पोलिसांनी तातडीने बंदोबस्त वाढवला.